कैची कपडा व्यवस्थित कापत नाही, म्हणजे कटिंग करताना सरळ कटिंग केल्या जात नाही, झिगझॅगमध्ये कटिंग होते, तर कैचीवरती काळवटपणा आलेला असतो आणि तो चिकट बनतो. तोच काळवटपणा घालवण्यासाठी मी तुम्हाला काही इथं ट्रिक सांगणार आहे, ज्या मी फॉलो करते. कैची चालवायला हलकी जाते आणि स्वच्छताही राहते. तर या ठिकाणी मी इथं दोन वस्तू घेतलेल्या आहेत. जीवन ड्रॉप जो आपण पाण्यामध्ये टाकतो, चिकटपणा जसा असलेला असतो, जीवन ड्रॉपमुळे तो कमी होण्यास मदत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पांढऱ्या कपड्यावरती डाग पडलेले असतील तर तुम्ही जीवन ड्रॉपचा वापर करू शकता. तर अगोदर काय करायचं, जीवन ड्रॉप टाकून घ्यायचा आहे आणि एखाद्या पेपरने त्याला घासायचं आहे. पेपर किंवा इथं कपडा तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी दुसऱ्या कोणत्याही वस्तूचा वापर करायचा नाही. तुमची कैची जर चांगली असेल, आपल्याला फक्त इथं चिकटपणा घालवायचा आहे, कैचीला धार लावायची नाही. ऑलरेडी आपल्या कैचीला धार असेल आणि आपण चिकटपणामुळे ती धार काय होते, आपण कपडा कटिंग करतो त्यावेळेस कपडा हा सरळ कटिंग होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही याचा वापर करू शकता. घासते वेळेस आपल्या हाताला इजा होणार नाही, लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता पहिली बाजू जर झाली, दुसऱ्या बाजूनंसुद्धा आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे, त्यावरती जीवन ड्रॉप आणि व्यवस्थित असं पेपरनं घासून घ्यायचं आहे. आता पेपर बघू शकता, इथं पूर्ण असा काळवटलेला आहे, म्हणजे आपला काळवटपणा हा निघून जातो. त्यामुळे मी कैची स्वच्छ करायला काढली होती, पण म्हटलं चला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवूया. आता यानंतर आपल्याला जे मशीनचं ऑइल असतं आपलं, आपण जे वापरतो नेहमी, ते सुद्धा त्यावरती टाकून घ्यायचं आहे. मशीनच्या ऑइलनं सुद्धा आपल्याला पेपरनं कैची घासून घ्यायची व्यवस्थितपणे. फक्त या ठिकाणी तुम्ही फक्त पेपराचाच वापर करायचा, इतर कोणत्याही गोष्टीचा पेपर किंवा तुम्ही कपडासुद्धा घेऊ शकता, इतर कोणत्याही गोष्टीचा वापर करायचा नाही, कारण यामुळे तुमच्या कैचीची धारसुद्धा जाऊ शकते. जोपर्यंत आपला कैचीचा चिकटपणा जात नाही तोपर्यंत पेपरनं असं घासून घ्यायचं आहे. कैचीवरती जेव्हा चिकटपणा असतो अशा वेळेस आपण जरी साडीचे पदर जरी कटिंग करायला गेलं तर ते पिको व्यवस्थित होत नाही, म्हणजे झिगझॅगमध्ये कटिंग झाल्यानंतर पिको अशी सरळ येत नाही, त्यामुळे कैचीची धार सरळ ठेवायची. आता बघू शकता एकदम छान असं कुठेही स्टॉप न घेता कैची एकदम छान पद्धतीनं कापड कटिंग करत आहे. जर तुमच्याकडं जीवन ड्रॉप जर नसेल तर तुम्ही फक्त मशीनच्या ऑइलनंसुद्धा इथे कैची स्वच्छ करू शकता, जी मी नेहमी करते.